हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता पुढे गुरु पौर्णिमा आलेली आहे आणि सगळ्या स्वामी भक्तांसाठी अतिशय आनंदाचा क्षण म्हणून आहे गुरु पौर्णिमा. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण स्वामींना गुरु मानलेलं असतं आणि आता परत एकदा ह्या वर्षी गुरुपद घेण्याची वेळ आलेली असते. तर बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत ज्यांना गुरुपद कसं घ्यावं, कुठे घ्यावं, त्याचे नियम काय आहेत, काय ह्या गोष्टी माहिती नाही आहेत. तर त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर तर मैत्रिणींनो की गुरुपद कुणी घ्यावं, तर गुरुपद अशांनी घ्यावं ज्यांना आयुष्यात काहीतरी नवीन मार्ग हवा आहे किंवा नवीन मार्ग दाखवणारं कोणीतरी हवं आहे किंवा कोणत्याही गोष्टीचा अर्थ लागत नाही, आयुष्यातल्या अडचणी संपत नाही आहेत आणि त्यावेळेस कोणीतरी मार्गदर्शक म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यात कोणीतरी हवं आहे, त्यावेळेस आपण गुरु करावा. तर मी माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठे गुरु स्वामींनाच मानते, कारण माझ्या आयुष्यात अगणित असे बदल झालेले आहेत आणि ते का कसे हे माहीत नाही, पण झालेले आहेत. तर ते सगळे बदल, त्या सगळ्या गोष्टी हे स्वामींमुळेच झालेलं आहे हे मलासुद्धा माहिती आहे आणि तुम्हालासुद्धा. <clears throat> तर मैत्रिणींनो, स्वामींना गुरु मानलं तर तुम्ही त्याच्यासाठी कोणते नियम आहेत, काय आहेत, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मैत्रिणींनो, स्वामींचं गुरुपद घेण्यासाठी तुम्हाला मठात जावं लागणार आहे. जर तुमच्या जवळपास मठ वगैरे काहीच नसेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा स्वामींचं गुरुपद घेऊ शकता. स्वामींचं गुरुपद घेण्यासाठी सकाळी तुम्ही उठल्यानंतर स्वामींची अभिषेक करून पूजा तुम्ही करून घेऊ शकताय. त्यानंतर व्यवस्थित पूजेची मांडणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्वामींना एक प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला मठात जाणं शक्य नसेल तुम्ही घरीच करू शकताय. मठात जाऊन केलं तर अतिशय उत्तम, पण मठ जवळ नसेल, मंदिर जवळ नसेल, जवळ काहीच नसेल तर तुम्ही इथेच म्हणजे घरीच आपले गुरुपद घेऊ शकतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक नारळ आणि गुलाबाचं फूल, चाफ्याचं फूल असं लागणार आहे. तर मी इथे नारळ घेतलेला आहे आणि इथे चाफ्याची फुलं आहेत. कदाचित स्वामींच्याच मनात असेल की मी गुरुपद घ्यावं, त्यामुळे मी मठात जेव्हा दर्शनासाठी गेले होते तेव्हा स्वामींच्या हातूनच हा नारळ मला मिळालेला आहे.
तर मी सुद्धा आज गुरुपद घेत आहे. तर ती सगळी प्रोसेस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर घरीच आपण स्वामींना एक प्रार्थना करायची आहे मनोमन, स्वामी महाराज आजपासून मी तुम्हाला माझे मार्गदर्शक, माझे गुरु मानत आहे. तर माझा संसार मार्गी लागावा, संसार सुरळीत चालावा, घरातलं सगळं व्यवस्थित व्हावं, आयुष्यातल्या अडचणी दूर व्हाव्यात, म्हणून मला मार्गदर्शक म्हणून किंवा गुरु म्हणून तुमची आवश्यकता आहे. तर तुम्ही मला मार्गदर्शन करावं. स्वामींना आव्हान करायचं आहे की स्वामी, मी तुम्हाला आजपासून म्हणजेच ह्या गुरुपौर्णिमेपासून माझे मार्गदर्शक, माझे गुरु म्हणून स्वीकारत आहे. तर पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही माझे गुरुपद स्वीकारावे अशी विनंती करायची आहे. इतकं साधं सिंपल मनातल्या मनात स्मरण करायचं आहे आणि स्वामींना गुरु मानायचं आहे. एक मंत्र आहे तो मी म्हणणार आहे, तो देणार आहे तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिहून देईन. आणि नारळ आणि फुलं स्वामींना अर्पण करायचं आहे. ते तुम्ही हे जे नारळ आहे ते तुम्ही नंतर मठातसुद्धा देऊ शकताय. तर या पद्धतीने स्वामींचं गुरुपद घ्यायचं आहे. मंत्र इथे तुम्हाला डिस्क्रिप्शनवरती सुद्धा दिसेल आणि इथे डिस्प्लेवरती सुद्धा दिसेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मंत्र देईल मी. तर गुरु मानलेलं आहे म्हटल्यानंतर तुम्हाला गुरुदक्षिणासुद्धा काहीतरी द्यावी लागेल. तर गुरुदक्षिणा म्हणून तुम्ही स्वामींना पैसे, सोनं, नाणं हे सगळं देण्यापेक्षा स्वामींना जे अतिप्रिय आहे ती म्हणजे सेवा. तर ती सेवा तुम्ही स्वामींना देऊ शकताय. तर ती सेवा म्हणजे स्वामींना फक्त एकच प्रार्थना करायची आहे की स्वामी, मला तुमची पूजा करायची आहे, तुमची सेवा करायची आहे आणि ती सेवा तुम्ही माझ्याकडनं करवून घ्या. म्हणजे रोजच्या अकरा माळी जाप आणि तीन स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय. तुमच्याच्याने अकरा माळी जाप नाही झाला तरी एक माळ माळ तरी कमीत कमी तारक मंत्राचा जाप आणि रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय असं तुम्ही पठण करायचं आहे. तर ते ही सेवा तुम्ही स्वामींची करायची आहे. तुम्ही करणारे कोणीच नाही आहेत, सगळं स्वामी तुमच्याकडनं करून घेणार आहेत. त्यामुळे आवर्जून आठवण करून ही सेवा तुम्ही स्वामींची करायची आहे. त्यानंतर काय नियम आहेत? विशेष असे काहीच नियम नाही आहेत, फक्त इतकंच की वाईट कोणाचं चिंतन करायचं नाही आहे, कोणाशी वाईट बोलायचं नाही आहे, कोणाविषयी वाईट विचार डोक्यात ठेवायचे नाही आहेत, सतत चांगले विचार करायचे आहेत, स्वामींची वेळेवर पूजा करायची आहे, त्यानंतर सेवा करायची आहे आणि बऱ्याच जणींचं म्हणणं असं असतं की मांसाहार चालेल का?
श्री स्वामी समर्थ.
तर मांसाहार चालतो, मांसाहार बंद करण्याचीच गरज आहे असं काही नाही आहे.
श्री स्वामी समर्थ.
पण स्वामी आपोआप ते तुमच्या डोक्यातनं आचरणातनं कमी करतात किंवा तुम्ही आपोआप ते करणं बंद करतात.
श्री स्वामी समर्थ.
तर इतकं सोपं आहे स्वामींचं गुरुपद घेणं.
श्री स्वामी समर्थ.
तर तुम्ही याच पद्धतीने स्वामींचं गुरुपद घेऊ शकताय.
श्री स्वामी समर्थ.
छानपैकी मस्त सकाळी पूजा करा, स्वामींचा अभिषेक वगैरे करा, छान अशी पूजा करा.
श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर नारळ फूल दिवा अगरबत्ती करा. त्यानंतर नारळ फूल अर्पण करून स्वामींना मी जो दिलेला आहे मंत्र तो म्हणा आणि मनोमन पूजा करा की स्वामी आजपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझं गुरुपद मी तुम्हाला देते आहे आणि मला योग्य रीतीने मार्गदर्शन करा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर चला तर मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन.
श्री स्वामी समर्थ.
तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.
श्री स्वामी.